हॅलो, नमस्ते. आत्ताचं जे मराठी बिग बॉस आहे त्यामध्ये आता प्याडीदादा घराच्या बाहेर पडलेत का? प्याडीदादा तर खेळत होते. सुरुवातीचा गेम तर सुरुवातीला घरात गेल्यावर सगळ्यांच्याच लक्षात येत नाही तो गेम, पण आता तसं नाही आहे. नंतर खेळताना प्याडीदादा खूप छान खेळताना दिसले. मला तर खेळताना दिसल्या नाहीत त्या वर्षाताई. थोडं थोडंसं मध्ये मध्ये शेवटी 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 त्या खेळत होत्या, पण वयाचा फरक येतोच ना. बाकी सगळेच छान खेळत होते, त्यांच्यापेक्षाही प्याडीदादा वर्षाताईंपेक्षा खूप छान खेळत होते. मग प्याडीदादांना का बाहेर जावं लागलं? खरं तर प्याडीदादा पुढे मागे होते ते पुढे आले होते आणि वर्षाताई पुढे होते ते मागे गेल्या. पण नंतर अचानक फेरबदल का झाला? वर्षाताईंना पुढे का घेतलं? वर्षाताई कधीच एवढ्या ताकदवान दिसल्या नाहीत, नाजूक साजूक. माझं वर्षाताईंबद्दल काहीच वाईट मत नाही, नाजूक साजूक अशाच होत्या. त्या मानाने प्याडीदादा खेळत होते. तर हा निर्णय मला अतिशय चुकीचा वाटला की त्यांना का बरं मागे केलं, का काढून टाकलं?